नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे याच महिन्यात किसान लाभार्थ्यांना सोळावा हप्ता मिळणार आहे तेव्हा किती तारखेला व कोणत्या दिवशी तसेच किती वाजता हप्त्याचे वितरण केले जाणार आहे ही सविस्तर माहिती या व्हिडिओ मध्ये आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा चला व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो पीएम किसान योजनेअंतर्गत जिल्ह्यातील दोन लाख एकावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांपैकी दोन लाख एकोणपन्नास हजार एकशे नव्वद शेतकऱ्यांना सोळा जानेवारी ला सोळाव्या हप्त्याच्या माध्यमातून दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत त्यापूर्वी उर्वरित दोन हजार सहाशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांनी आपली ई केवायची पूर्ण करावी असे आवाहन कृषी अधीक्षक रवी हरणे यांनी लाभार्थ्यांना केलं ला आहे तर मित्रांनो पाहू शकता सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे आणि असे या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे कृषी अधीक्षक रवी हरणे यांनी जाहीर केला आहे तसेच मित्रांनो सोळा जानेवारीला नेहमीप्रमाणे बारा ते एक वाजेपर्यंत हप्त्याचे वितरण हे लाभार्थ्यांना केले जाऊ शकते तर अशा प्रकारे मित्रांनो येत्या सहा ते सात दिवसात सोळाव्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे तुमच्या पैकी कोणी ई केवायसी केलेली नसेल तर करून घ्या व्हिडिओला लाइक करा आणि चॅनल के केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद